हे प्रभातीच्या सूर्यनारायणा, तुला मी वंदन करतो. वळी. तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात, तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात. हिरे माणिक पेरी रे तुझ्या पावला गणिक, हिरे माणिक पेरी रे तुझ्या पावला गणिक. तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात, तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात. कृष्ण निळ्या डोंगराचे शाल तुझ्या वाटेवर, कृष्ण डोंगराचे शाल तुझ्या वाटेवर. रक्त कुंकवाचा सडा किती ज्याच्या काठावर, रक्त कुंकवाचा सडा किती ज्याच्या काठावर. झाले रुम रोमांचित, झाले द्रुम रोमांचित, येता उजेडाचे पीक. तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात, तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात. आहा ओंकाराचा ध्वनी असं म्हणते निनादला, आहा ओंकाराचा ध्वनी असं म्हणते निनादला. अंधारल्या पथा आली आली चैतन्याची कळा, अंधारल्या पथा आली आली चैतन्याची कळा. विझलेली स्वप्ने सारी पुन्हा झाली सुखरूप, विझलेली स्वप्न सारी पुन्हा झाली सुखरूप. तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात, तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात. मार्तंडारे नारायणा तुगा घनु अमृताचा, मार्तंडारे नारायणा तुगा घनु अमृताचा. आम्हा आत्मबळ देई वर्षा वहो किरणाचा, आम्हा आत्मबळ देई वर्षा वहो किरणाचा. जागलेल्या राणीवनी, जागलेल्या राणीवनी आली पाखरांची हाक, आली पाखरांची हाक. तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात, तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात. तुझा प्रकाश अनंत कसा साठवू डोळ्यात, तुझा प्रकाश अनंत कसा साठवू डोळ्यात. तुझी आभाळाची माया मावे नया ओंजळीत, तुझी आभाळाची माया मावे नया ओंजळीत. चाल विषया विश्वास जसे विश्वासाचे चाक, चाल विषया विश्वास जसे विश्वासाचे चाक. तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात, तुझी सोन्याची पालखी तिच्या. बलवंत तू ब्रह्मांडी बल देई दुर्बलास, बलवंत तो ब्रह्मांडी बल देई दुर्बलास. हाती सत्कार्य घडावे तुझ्या कृपेच्या छायेत, हाती सत्कार्य घडावे तुझ्या कृपेच्या छायेत. तुझे वंदितो प्रभाती नाही मागणे आणिक, तुझं वंदितो प्रभाती नाही मागणे आणिक. तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात, तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात. हिरे माणिक पेरिले तुझ्या पावला गणिक, हिरे माणिक पेरिले तुझ्या पावला गणिक. तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात, तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात, तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात, तुझी सोन्याची पालखी प्रभा तिच्या प्रांगणात.